नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत महानगरपालिका नागपूर येथे विविध पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, महानगरपालिका नागपूर, आरोग्य विभाग, महानगरपालिका नागपूर यांच्या नियंत्रणाखालील राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी स्वरूपात स्टाफ नर्स व औषध निर्माता ही पदे भरण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून ऑनलाईन गुगल फॉर्म भरायचा आहे. खाली स्कॅनसाठी लिंक दिलेले आहेत किंवा इथं स्कॅनर दिलेला आहे, येथूनसुद्धा आपण स्कॅन करून हा गुगल फॉर्म भरू शकता. उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची हार्ड कॉपी व संबंधित शैक्षणिक कागदपत्र कार्यालयात दिनांक 7/3/2025 ते 17/3/2025 सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे 7 मार्च ते 17 मार्च 5 वाजेपर्यंत, शनिवार रविवार सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयात प्रत्यक्ष सादर करायचे आहेत. म्हणजे हार्ड कॉपी ऑफिसमध्ये सादर करायची आहे. तर ही जी लिंक दिलेली आहे खाली GNM अर्जाकरिता आणि औषध निर्माण अधिकारीकरिता, तर या लिंकवर क्लिक करून गुगल फॉर्म येईल, तो गुगल फॉर्मसुद्धा भरायचा आहे. एकतर लिंकवर क्लिक करू शकता किंवा इथं जे स्कॅनर दिलेलं आहे समोर यावर क्लिक करून आपण अर्ज करू शकता. याची PDF डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या देत आहे, तिथून डाउनलोड करून आपण हे पाहू शकता. तर पदभरतीची माहिती अशी आहे की स्टाफ नर्स पदासाठी 7 जागा आहेत, ज्यासाठी 20,000 रुपये एवढं मानधन आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे GNM किंवा BSc nursing. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत, विजासाठी 1 आहे, विमाप्रसाठी 1 आहे, खुल्यासाठी 2 जागा आहेत आणि SEBC जो नव्याने संवर्ग निर्माण केलेला आहे त्यासाठी 1 जागा आहे. असे एकूण 7 पदेही स्टाफ नर्ससाठी आहेत. वयोमर्यादा मागासवर्गीयाकरिता कमाल वयोमर्यादा 43 आहे आणि खुल्या प्रवर्गाकरिता कमाल वयोमर्यादा 38 वर्ष आहे. NHMमध्ये कार्यरत उमेदवाराला वयाची अट लागू नसणार आहे. जर या अगोदरच NHMमध्ये कोणी कार्यरत असेल तर ते सुद्धा अर्ज करू शकतात, त्यांना वयाची अट लागू नाही. त्यानंतर फार्मासिस्ट पदासाठी एकूण 4 जागा आहेत, यासाठी एकत्रित मानधन 17,000 असणार आहे. डिप्लोमा इन फार्मसी आणि फार्मसी काउन्सिलकडील नोंदणी असणे अनिवार्य आहे. उच्च शैक्षणिक अर्हताधारकांना इथे प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे डी फार्मसी याची पात्रता आहे, परंतु त्यापेक्षा जर जास्त क्वालिफिकेशन असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. यासाठी सुद्धा वयोमर्यादा मागासवर्गीयाकरिता कमाल 43 व खुल्या प्रवर्गाकरिता वयोमर्यादा 38 वर्ष आहे. NHMमध्ये कार्यरत उमेदवाराला वयाची अट लागू नाही. तर यासाठी अनुसूचित जमाती STसाठी 1 जागा आहे, विजासाठी 1 जागा आहे, भजक NTCसाठी 1 जागा आहे, EWSसाठी 1 जागा आहे, अशा एकूण 4 जागा आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत मागासवर्गीय प्रवर्गाकरिता 100 रुपये व खुल्या प्रवर्गाकरिता 150 रुपयाचा DD ना परतावा Corporation Integrated Health and Family Welfare Society Nagpur, payable at Nagpur, account number 60401911738, IFSC code MAHB0001195 या नावाने राष्ट्रीयकृत बँकेचा DD सोबत जोडायचा आहे. उमेदवाराने त्या DDच्या मागं आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि हार्ड कॉपी जी आपण कार्यालयात सादर करणार आहोत त्यासोबत हा DD जोडून सर्व डॉक्युमेंट, अनुभव प्रमाणपत्रसुद्धा सोबत जोडायचे आहेत, ते कार्यालयात सादर करायचे आहेत आणि जी लिंक दिलेली आहे त्यावर गुगल फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर सदर परीक्षा पदाकरिता प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार नाही. उमेदवाराची जी पात्रता आहे त्यावर गुणांचं गुणांकन केलं जाणार आहे आणि त्यावरच निवड केली जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जी पात्रता आहे त्यावरच येथे निवड होणार आहे. तर अर्ज कोठे सादर करायचा आहे? नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग, पाचवा माळा, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर येथे अर्ज सादर करायचा आहे. दिनांक 7 मार्च ते 17 मार्च या कालावधीत आणि यासाठीच्या अर्जाचा नमुनासुद्धा सोबत जोडलेला आहे. ही सर्व माहितीची PDF डिस्क्रिप्शनमध्ये जोडलेली आहे. परिपूर्ण अर्ज भरून सोबत सर्व आवश्यक डॉक्युमेंट लावायचे आहेत आणि कार्यालयात DD जोडून DDच्या मागे स्वतःचं नाव टाकून तसेच गुगल फॉर्मसुद्धा भरायचा आहे आणि हार्ड कॉपी ऑफिसला सादर करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.